सुवर्णाचा सुखी संसार बिघडायला निमित्त झालं होतं एका शार्विलकाचं, म्हणजे चोराचं. तिने आईला पैसे आणि सोन्याची चेन दिली असेल आणि आपल्याला पाकिट मारल्याचा खोटा बहाणा करतीये, खोटं कारण देतीये असा सासरच्यांनी तिच्यावर आरोप केला. हा आरोप सहन न झाल्यानं सुवर्णानं विष प्राशन केलं. सुदैवानं वेळीच वैद्यकीय उपचार मिळाल्यानं ती वाचली, पण सासरच्यांनी तिला पुन्हा नांदवायला आणि घरात घ्यायला नकार दिला. तसंच तिच्या बाळालाही तिच्या ताब्यात देण्याचं त्यांनी नाकारलं. त्यामुळे नाईलाजानं सुवर्णाला कोर्टाची पायरी चढावी लागली आणि कोर्टाच्या आदेशानं तिचा बाळ पुन्हा तिच्या ताब्यात मिळाला. हे आपण मागील भागात पाहिलं. पण खरी लढाई जिंकायची होती ती तिला पुन्हा नांदायला पाठवण्याची. त्याला दोन कारणं होती. एक म्हणजे न्यायालयामध्ये बाळाने सुवर्णाच्या कडेवरून पुन्हा दिनेशकडे म्हणजे वडिलांच्या कडेवर झेप घेतल्याचा तो प्रसंग माझ्या मनावर कोरला गेला होता. आणि दुसरं म्हणजे सुवर्णालाही पुन्हा नांदायला जाण्याची मनापासून इच्छा होती. म्हणून अन्नवस्त्रासाठी म्हणजे पोटगीसाठी कुठलाही अर्ज करण्यापेक्षा सरळ नांदायला जाण्याचाच अर्ज आम्ही कोर्टामध्ये दाखल केला. हिंदू विवाह कायदा कलम 9 म्हणजेच रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्सचा हुकूमनामा मिळण्यासाठी. त्यावेळी म्हणजे 1992 साली नाशिकमध्ये कौटुंबिक न्यायालय नव्हते, म्हणून असे विवाहविषयक अर्ज हे दिवाणी न्यायालयात दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचेकडे दाखल होत. अर्ज दाखल झाल्यानंतर साधारण महिनाभरातच समन्सची बजावणी झाली आणि दिनेश वकिलांमार्फत कोर्टात हजर झाला. एका तारखेनंतर त्यानं आपला लेखी जबाब कोर्टामध्ये सादर केला. त्यात सुवर्णा सतत माहेरी जाते, घरातील कामे नीट करत नाही, वडीलधाऱ्यांशी उद्धटपणाने वागते असे नेहमीप्रमाणेचे आरोप केले होते. पण त्यात विशेष आरोप असा केला होता की हिने विष प्राशन केले होते आणि बाळालाही विष पाजले होते. हिची मनस्थिती ठीक राहत नाही, ही पुन्हा असे काही करेल म्हणून आम्ही हिची जोखीम घेऊ इच्छित नाही.
आणि म्हणून मी तिला नांदवायला तयार नाही असा स्पष्ट लेखी जबाब दिनेशने कोर्टात सादर केला. त्यानंतर मी त्यांच्या वकिलांशी बोलून पाहिलं की तडजोडीने काही होत असेल आणि तिला नांदायला घेऊन जात असतील तर आपण वकील म्हणून तसे प्रयत्न करू. पण त्यांच्या वकिलांनी मात्र कोर्टात जे होईल ते पाहू ना असं उत्तर दिलं. मग नातेवाईकांच्या मध्यस्थीने वाद मिटवण्याचा प्रयत्न सुवर्णाच्या आईवडिलांना मी करायला सांगितला, पण त्याचाही फारसा उपयोग झाला नाही. शेवटी अर्ज चौकशीला लागला. न्यायाधीश प्रौढ वयाचे आणि समंजस होते. मी त्यांना सुरुवातीलाच केसची थोडक्यात माहिती दिली. मी सांगितलं, साहेब, अगदी क्षुल्लक कारणाने संसार मोडला आहे. दोघेही तरुण आहेत. त्यांना 2.5-3 वर्षाचा एक लहान मुलगाही आहे आणि मुलाच्या भवितव्याच्या दृष्टीनं आणि दोघांचा संसार सुखाचा व्हावा यासाठी आपण जर त्यांना काही सांगितलं, मार्गदर्शन केलं तर कदाचित ते आपलं ऐकतील असा मला विश्वास वाटतो. न्यायाधीशांनी देखील सकारात्मकता दर्शवली आणि दोघांना कोर्टासमोर बोलावलं. शिपायानं पुकारा करताच दिनेश आणि सुवर्णा कोर्टासमोर आले. न्यायाधीश म्हणाले, हे बघा, अर्जदाराने म्हणजे तुमच्या पत्नीने विष प्राशन केले होते ही गोष्ट खरी आहे, पण तिच्या चुकीबद्दल तिनं माफी देखील मागितलेली आहे. ख्रिश्चन धर्मात कन्फेशन नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे आपला गुन्हा जर कोणी कबूल केला असेल तर त्याला माफी देणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही दोघेही तरुण आहात. तुम्हाला 2.5-3 वर्षाचा एक छोटासा मुलगा आहे, गोंडस बाळ आहे तुम्हाला. त्याच्या भवितव्याचा विचार करा. त्याला आई आणि वडील दोघांचंही प्रेम हवं आहे आणि छोट्याशा कारणामुळे संसार सोडून देणं, एकमेकांना नांदवायचं नाकारणं हे काही मला योग्य वाटत नाही. तुम्ही सुज्ञ आहात, तरुण आहात, विचार करा. आपण दोघांनी एकमेकांना समजून घेणं, एकाचं चुकलं तर दुसऱ्यांनी त्याला माफ करायचं असतं. संसार हा दोघांचा असतो. तेव्हा तुम्ही अर्जदाराला नांदायला घेऊन जा. हो नाही करता दिनेश तयार झाला. मग वकिलांना घेऊन येतो असं सांगून निघून गेला. साधारण अर्ध्या तासानं वकिलांना घेऊन तो कोर्टात आला.
तोपर्यंत माझ्या मनाची थोडी घालमेल चालली होती, कारण वकील आल्यावर याचं मत बदललं तर ही भीती होती. तो कोर्टात आल्यावर त्यांनी वकिलांच्या सांगण्यावरून कोर्टाला सांगितलं की मी सुवर्णाला नांदवायला तयार आहे, पण तिने जर लेखी माफीनामा लिहून दिला तरच. कोर्ट म्हणालं, हे बघा, मी तुम्हा दोघा वकिलांच्या समक्ष या न्यायालयामध्ये दोघांनाही शपथ देतो. दोघांनी माझ्यासमोर शपथ घेतल्यावर आणि ती या न्यायालयात रेकॉर्ड झाल्यावर पुन्हा लेखी असं काही मागण्याची आवश्यकता नाही. शेवटी वकिलांनीही न्यायाधीशांचं म्हणणं मान्य केलं आणि मग न्यायाधीशांनी दोघांनाही शपथ दिली. दिनेश म्हणाला, मी दिनेश अशी शपथ घेतो की मी माझ्या जोडीदाराला नांदायला घेऊन जात आहे. झाले गेले विसरून आम्ही दोघेही सुखाने संसार करू. जोडीदाराला कोणताही त्रास होईल असे वर्तन मी करणार नाही. मग सुवर्णानेही तशी शपथ घेतली आणि मग दोघेही न्यायालयातूनच नांदायला जायला निघाले. सुवर्णानं न्यायाधीशांचे पुन्हा पुन्हा आभार मानले. मग बाहेर उभ्या असलेल्या आपल्या आईजवळ येऊन खाली वाकून तिला नमस्कार केला आणि मलाही अगदी तसाच. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंदाश्रू होते. मग सुवर्णा, दिनेश आणि पंकज दोघांच्या हाताची बोटं धरून उड्या मारीत आनंदाने आईबाबांबरोबर जायला निघाला. थोडंसं अंतर गेल्यावर पंकजनं आईचं बोट सोडून माझ्या शेजारी उभ्या असलेल्या आपल्या आजीला टाटा केला. सुवर्णानंही त्याच्याकडे कौतुकानं पाहत हसत तिनंही आम्हाला टाटा केला. मग पंकजनं पुन्हा आईचं बोट पकडलं आणि तिघेही न्यायालयातूनच नांदायला जायला निघाले. चित्रपटात सुखी आणि आनंदी जीवनाचा जसा शेवट दाखवला जातो ना, अगदी तसाच हा सुखांत शेवट होता. पण तो खराखुरा होता. न्यायाधीशांच्या सहकार्यामुळे सुवर्णाचा संसार पुन्हा उभा राहिला होता. सुवर्णाची केस मी कधीच विसरू शकणार नाही, कारण या केसनं मला कर्तव्यपूर्तीचं समाधान दिलं होतं. पण ज्या पाकिटमारामुळे हे सगळं रामायण महाभारत घडलं आणि एक संसार उद्ध्वस्त होता होता राहिला, ते त्या पाकिटमाराच्या गावीही नसावं.